नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर रेशन कार्ड संबंधित हा व्हिडिओ असणार आहे. आपण याच्या अगोदरसुद्धा रेशन कार्डचे दोन तीन, I think दोन तीन व्हिडिओ बनवले असतील. तर वेळोवेळी रेशन कार्डमध्ये काहीतरी ॲप्लिकेशन चालू असतं आणि या ॲप्लिकेशनची तारीख जवळपास मागच्या महिन्यातसुद्धा दोन वेळा चेंज झालेली आहे आणि ह्यावेळेसुद्धा त्यांनी 31 डिसेंबर ही लास्ट तारीख दिलेली आहे सरकारने आपल्या. तर कोणत्या प्रोसेस तुम्हाला करणं आहे आणि ते जर तुम्ही केलं नाही तर काय होऊ शकतं, त्याविषयीचा हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जमलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ इतरांपुढे नक्कीच स्प्रेड करा, त्यामुळे नक्कीच त्यांना याचा फायदा होईल. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर नियमाचे पालन करा, नाहीतर रेशन कार्ड तुमचं बंद होईल. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तरी माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. 1 जानेवारी 2025पासून रेशन कार्ड धारकांसाठी दोन नियम लागू होणार आहे. तर हे नियमांचे पालन न केल्यास तुमचे रेशन कार्ड हे रद्द होऊ शकतं किंवा त्यावर मिळणाऱ्या सुविधांचा तुम्हाला लाभ घेण्यास मज्जाव होऊ शकतो. सरकारचे या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्याचे असे आदेश दिलेले. तर पहिला नियम असा आहे की मयत व्यक्तीचे नाव रेशन कार्डवरून कमी करणे. जर रेशन कार्डवर नाव असलेली व्यक्ती मयत झाली असेल तर तिचं नाव रेशन कार्डवरून कमी करणं हे तितकंच बंधनकारक आहे. कुटुंबातील मयत झालेल्या व्यक्तीचं नाव जर वेळेवर काढलं नाही तर रेशन कार्ड रद्द होऊ शकतं. या प्रक्रियेसाठी मयत झालेल्या व्यक्तीचं आधार कार्ड किंवा इतर डॉक्युमेंट घेऊन तुमच्या गावातील रेशन कार्ड दुकानदाराकडे जायचं आहे. तिथे त्या व्यक्तीचं नाव काढून टाकण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाते. जर कुटुंबात कोणी मयत झालं नसेल तर तुम्हाला कोणती कृती करायची गरज नाही आहे. आणि सेकंड गोष्ट आहे तर तुम्हाला आणि सेकंड गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपली KYC. तर KYCचा व्हिडिओ आपण इतर याच्यातसुद्धा बनवलेला आहे. तर रेशन कार्डवरील प्रत्येक लाभार्थ्यांनी आधार कार्डशी संबंधित KYC करणं अनिवार्य केलं आहे, बंधनकारक केलं आहे. म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये पाच सदस्य असतील आणि 5पैकी 4 जणांनी केली आणि एका जणाची पेंडिंग असेल तर तुम्हाला त्या त्या एका जणांसाठी तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं. तर तुमचे 5 असेल मेंबर तुमचे, तर पाचीचे पाच जणांची KYC करणं हे बंधनकारक केलेलं आहे आणि फार काही किचकट पद्धत नाही आहे. किंवा तुम्ही बाहेरगावी असाल, स्थलांतरित असाल तर तुमच्या जवळच्या रेशन कार्ड दुकानदाराकडे जाऊनसुद्धा तुम्ही त्याची KYC हे करू शकता. म्हणजे अशी तुम्ही जिथं असाल तिथल्या जवळच्या रेशन कार्ड दुकानदाराकडे जाऊन तुमचं आधार कार्ड, OTP असेल तुमचं, फक्त तुमचा OTP हा तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर ही 1 डिसेंबर 2024 ही KYC पूर्ण करण्याची शेवटची तारीख होती. या तारखेपर्यंत तुम्ही KYC न केल्यास तुमचं रेशन कार्डवरून काढून टाकलं जाईल. त्यानंतर त्या व्यक्तीच्या धान्य किंवा इतर अनुदानाचा कुठलाही लाभ हा मिळणार नाही, असं ठळक त्यांनी आपल्या सरकारने सांगितलेलं आहे.
तर नियम पाळा आणि लाभ मिळवा. रेशन कार्ड धारकांनी या दोन महत्त्वाच्या नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचं करून ठेवलेलं आहे. रेशन कार्डवर मयत व्यक्तीचं नाव काढणं आणि KYC करणे ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या करणं आहे. जर तुम्ही ह्या दोन प्रक्रिया पूर्ण केल्यात तर तुम्हाला सरकारी योजनेचा जो लाभ आहे तो अतिशय चांगल्या प्रमाणे हा मिळू शकतो. तर हेच तुम्हाला माहिती द्यायची होती, महत्त्वाची माहिती आहे. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर माहिती असेल या गोष्टीचा तर इतरांना नक्की सांगा, म्हणजे त्या लोकांना याचा नक्कीच फायदा होईल. तर चला करूया आजच्या व्हिडिओला समाप्त. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपण जे नवीन व्हिडिओ टाकू त्याचे अपडेशन तुम्हाला नक्कीच येऊन जाईल, नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच येऊन जाईल. तर चला या व्हिडिओला आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.